नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो Tourist Santosh या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील शनिधाम आश्रमात. येथील शनी मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता मी गंगापूर वैजापूर रस्त्यावर उभा आहे. या बाजूला आहे गंगापूर. गंगापूर इथून आठ किलोमीटर अंतरावर या बाजूला, आणि या बाजूला आहे वैजापूर. वैजापूर येथून एकतीस किलोमीटर अंतरावर आहे या बाजूला, आणि इथं आहे शनिदेव मंदिर.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिदेवांचे मंदिर, नवग्रहांचे मंदिर, महादेवाचे मंदिर आणि येथील परिसर दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. शनिदेव हे सूर्यदेवाचे पुत्र असून शनिदेवांच्या आईचे नाव छाया असे आहे. त्यांच्या बंधूचे नाव यमराज तर बहिणीचे नाव यमुना आहे. शनिदेव हे कर्म फलदाता आणि न्यायदेवता आहेत. शनी महादशा, अंतर्दशा, ढय्या आणि साडेसाती या काळात व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्मानुसार सुख दुःख, यश अपयश शनिदेव देत असतात. चांगले कर्म असतील तर त्या व्यक्तीला भिकारी से राजा आणि वाईट कर्म असतील तर राजा से भिकारी शनिदेवच बनवतात. दरवर्षी शनी अमावस्येला आणि शनी जयंतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक शनिदेवाच्या दर्शनासाठी येथे येत असतात. तसेच दर शनिवारीही येथे भाविकांची गर्दी पाहायला मिळते.
आता मी शनिधाम आश्रमात आलेलो आहे. हा असा इथं परिसर आहे. सुरुवातीलाच या बाजूला दत्त मंदिर आहे, जे की उमराच्या झाडाखाली आहे. नंतर या बाजूला इथं शनिदेवांचं वाहन आणि समोर शनिदेवांची मूर्ती आहे. आणि शनी शिंगणापूरला जसं पाषाणात काळ्या पाषाणातील जशी शिळा आहे तशीच इथे देखील आहे. आणि मागच्या बाजूलाही शनिदेवांची मूर्ती आहे आणि समोर मारुतीची मूर्ती आहे. आणि इथं नऊ ग्रहांचे नऊ मंदिर आहेत लहान लहान. त्याच्यानंतर महादेवांचंही मंदिर आहे आणि या सभा मंडप या बाजूला, आणि सभा मंडपाच्या इकडेही काही मंदिर आहेत आणि दक्षिणमुखी मारुती देखील आहे इथं. तर असा हा परिसर आहे. मी सगळं या व्हिडिओत दाखवणार आहे. तर चला तर आता आपण आधी दर्शन घेऊयात.
ज्योतिषीय जन्मपत्रिकेनुसार बारा राशींपैकी दहा आणि अकरा नंबरच्या राशीचे म्हणजेच मकर आणि कुंभ या दोनही राशींचे स्वामी शनिदेव आहेत. तसेच पुष्य, अनुराधा आणि उत्तर भाद्रपद या तीनही नक्षत्रांचे स्वामी शनिदेव आहेत. सात नंबरच्या तुला राशीत शनिदेव उच्च तर एक नंबरच्या मेष राशीत शनिदेव नीच प्रभाव व्यक्तीला देतात. शनिदेवांचा रंग हा काळा मानला जातो. शनिदेवांचा रत्न नीलम नावाचा निळ्या रंगाचा खडा असतो. शनिदेवांचा स्वभाव हा न्यायप्रिय पण क्रूर आणि कठोर आहे. ग्रहांमध्ये सर्वात हळू मंद गतीने चालणारा ग्रह म्हणून शनी ग्रहाला ओळखले जाते. शनिदेव हे एका राशीत अडीच वर्ष थांबतात. शनिदेवांची महादशा ही एकोणावीस वर्षाची असते. शनिदेवांची साडेसाती ही साडेसात वर्षांची असते. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनात एकोणतीस वर्ष सहा महिन्याने शनी साडेसाती पुन्हा येत असते. शनिदेवांच्या बाजूलाच मारुती विराजमान आहे. आता आपण राहिलेल्या आठ ग्रहांचे म्हणजेच सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, राहू आणि केतू या ग्रहांचे मंदिर देखील इथे आहेत. तेथेही आता आपण जाणार आहोत. जवळच महादेवाचे मंदिर देखील आहे. या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. जन्मरास जाणून घेण्यासाठी आपल्या जन्मपत्रिकेत Chandra Graha ज्या राशीत विराजमान असतो तीच आपली जन्मरास असते. साडेसातीमध्ये अडीच अडीच वर्षाचे तीन भाग, तीन टप्पे असतात. व्यक्तीच्या पहिल्या अडीच वर्षाच्या भागात त्या व्यक्तीच्या जन्मराशीच्या बाराव्या राशीत म्हणजेच जन्मराशीच्या अलीकडच्या राशीत शनिदेव येतात आणि त्या व्यक्तीला साडेसाती सुरू होते. साडेसाती सुरू झाल्यानंतर अडीच वर्षांनंतर शनिदेव त्या व्यक्तीच्या जन्मराशीत येतात आणि साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतो. हा साडेसातीचा मधला काळ असतो. नंतर राहिलेल्या अडीच वर्षामध्ये शनिदेव व्यक्तीच्या जन्मराशीच्या पुढच्या राशीत म्हणजेच जन्मराशीच्या दुसऱ्या राशीत येतात आणि साडेसातीचा तिसरा भाग अंतिम टप्पा सुरू होतो. आणि साडेसातीच्या तिसऱ्या भागातील अडीच वर्षाचा काळ संपल्यानंतर व्यक्तीच्या जन्मराशीच्या तिसऱ्या राशीत शनिदेव मार्गस्थ होतात आणि तेव्हा त्या व्यक्तीच्या साडेसात वर्षाची साडेसाती संपते. साडेसातीच्या काळात सर्व वाईटच होते असे नाही. जर त्या व्यक्तीचे कर्म चांगले असतील तर शनिदेवाच्या कृपा आशीर्वादाने त्याच्या आयुष्यातील सर्वात चांगल्या गोष्टी देखील साडेसातीच्याच काळात होतात असेही पाहायला मिळते. हनुमान आणि शनिदेव यांच्यात मैत्रीचे संबंध आहेत. त्रेतायुगात रामायणाच्या काळात रावणाने शनिदेवांना कैद केले होते. रावणाच्या कैदेतून हनुमानाने शनिदेवांची सुटका केली. त्यावेळी हनुमान भक्तांना मी त्रास देणार नाही असे वचन शनिदेवांनी हनुमानाला दिले होते. त्यामुळे आजही हनुमानाची पूजा केल्यावर शनिदोष शांत होतो असे मानले जाते.
या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तुम्ही जर वैजापूर गंगापूर रोडनी जात असाल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर शनिधाम आश्रमाला अवश्य भेट द्या. श्री शनिदेव आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.